समृद्धी महामार्गाचा भराव ढासळला, महामार्गाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह. कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारातील घटना. शनिवारी रात्री कोपरगाव तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले असून या अतिवृष्टीचा मोठा फटका थेट हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाला बसला आहे. तालुक्यातील कोकमठाण शिवारातून जाणाऱ्या इंटरचेंज भागातील महामार्गाचा भराव ढासळल्याची गंभीर घटना समोर आली आहे. फक्त 3 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या या महामार्गावर एवढ्या अल्पावधीतच अशी घटना घडल्याने महामार्गाच्या बांधकामाच्या गुणवत्तेवर तसेच भविष्यातील सुरक्षिततेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शनिवारी रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे कोकमठाण परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचले. या पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे समृद्धी महामार्गासाठी टाकलेला मातीचा व दगडांचा भराव वाहून गेला किंवा खचला अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. भराव ढासळल्याने महामार्गाच्या पायाला धोका निर्माण झाला असून भविष्यात अपघातांची शक्यता स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. राज्य शासन आणि रस्ते विकास महामंडळ याकडे आता लक्ष देणार का आणि दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्यात येणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. स्थानिक नागरिकांच्या मते अशा मोठ्या प्रकल्पात गुणवत्तेच्या तपासणीला अधिक प्राधान्य दिले गेले पाहिजे होते. महामार्गाच्या नावाला साजेशी मजबूती नसल्याचे या घटनेतून स्पष्ट झाले आहे, अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. या घटनेमुळे समृद्धी महामार्गाच्या सुरक्षिततेबाबत व देखभाल व्यवस्थेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले असून संबंधित विभागाच्या जबाबदारीची आता कसोटी लागणार आहे. S 24 मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.